पुन्हा आलो आपण असा भन्नाट चिखलामध्ये किलूस मासेमारी करायला. मागच्या टायमाला आलेलो तर बऱ्यापैकी मिळालेले आणि बरेच दिवसानंतर म्हणजे त्या समजतो आज पूर्णच पाणी खाली गेलाय. आणि काल आलेले, काल मजबूत मिळालेले, तर आज बघू. आणि आपल्यासोबत आहे ना गणेश दादा आलाय बघा. मी बेलपाडकर खास उरणवरून किलूस मासेमारी करायला. कालचा रिपोर्ट चांगला होता आणि खाली चिखल बघा किती आहे, भरपूर चिखल आहे बघा. कसले पाय जात आहेत खोल एकदम. वर चढलो काय, असं जायचं काय सरळ? जबरदस्त रे, खतरनाक जोडाच भेटलाय
जोडा वर आला ते बघ, ते ती जोडाची आहे ना, जोडाची चाल लगेच समजतं. असं लोळत आलं असतं चिखलावशाचा ओढत आलं असतं. किती शोधला हे बघ, पट्टा दिसते बघ.
बघा. म्हणजे जोड्याचा पट्टा बघा कसा आहे बघा इकडं. हा कुणाची पण कामं नाहीत.
मग शोधत शोधत आलो त्यांना, तिथून शोधत आलो, कारण इथं जेव्हा आडवा उभा जेव्हा फिरला ना वरच्या साईडला, तेव्हा मला समजलं का आता माल भेटेल.
कसला साईजचा
दोन्ही कडक आहेत एकदम बघा, जबरदस्त साईजच्या दोन्ही,
खतरनाक साईज आहे एकदम.
जबरदस्त ना. काम पच्चीस, काम पच्चीस साईज.
काम पच्चीस.
रेवदांड्या, रेवदांड्याला भालाव बोलतो चिंबोर, तेव्हा रात जण फिरतान पोरा.
आज हे असं भाल असं तर कसला झाला असं काम बघा. एक भेटला आपल्याला पटकन आणि परत सुरुवात झाली. त्या साईडला भेटला आणि तिकडं बघा झाला लावतात वावरा. मस्त साईज भेटली.
मस्त साईज आहे
काय म्हणशील, किती मेहनत आहे डेंजर.
हो. ज्या म्हणजे किलशा टोलकी मारायला आहे ना, लय मेहनत आहे, मला माहिती आहे.
हा दादा
लोकांना वाटतं काय किलशा टोलकी हे सहज भेटतात, सहज नाही. त्याला ज्या मेहनत हल्ली जवळजवळ एक दीड तासापासून तो आता फिरते, बिल हे करत करत मारत मारत मिळते. हे बघ, यो परफेक्ट बिल भेटला आता, ही लाईन परफेक्ट भेटली. पाणी यांचा डायरेक्ट वरती आला दादा,
तो बघ कमी झाला
कुठं तरी सटकला तो नाही ना तो.
तो तो पाणी निघतोय तो बघ. हा बाबा इथं हा पाणी हलतोय तो.
तो पाणी हल्ला ना.
हा हो पाणी आहे. या बघा कसले साईज भेटले जबरदस्त. त्या दिवशी आपल्याला असेच मोठे मोठे साईजचे भेटलेले पटापट. ताण लागली.
त्यावेळेस पाणी हीच लाईनला आहे, कारण पाणी थांबला ना समजा.
बघा, चला दादानी दुसरं काम पच्चीस केलाय आपला.
पच्चीस झाला, इकडे लागलाय.
कसं आहे, जास्त वर आत नाही वाटत. निसटला ना,
आला असेल पुढे, आला असेल,
माग जर माग आता बसलाय, चांगला बसलाय आता.
निसटला. चांगला बघूया, लागलाय आता परत. एक गेला त्या साईडून आणि दुसरा लागलाय.
इथं बाजूलाच गेलाय आमचा ना, बाजू आज बाजूलाच लगेच. आणि आता आकड्याला बसला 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 आकड्याने बसला. चला दुसरा एक आकडा लगेच मारू.
एकटा असेल तर भरपूर मेहनत लागते ना आता.
एकटा आहे ना, त्याच्यामुळं त्याला फुगाचा झालाय.
हम्म.
तो दोघ जण असतं तर पटक्यान मारला असता. तरी एकटा माणूस आवरा भारी फास मारते म्हणजे कमाल आहे. बघा दोन भाले मारलं, आकडं दोन आणि दोन आकड्यांशी आता काम पच्चीस करायला तयार. बघताय आपला दुस तो पाणी गेला आपला.
बघ तिथं पाणी बघ आला तर बघ.
दुसरा दुसरी किलशी
आला आला आला.
बघताय, दुसरी किलशी. चला काम पच्चीस कडक.
काम पच्चीस हा आहे.
ही बघ गाठ मारलेली बघ आतमध्ये. चला पाय दिला ना माणसाचा खाडीन, तर अशी गाठ मारतात आतमध्ये बिलन.
डेंजर एकदम साईज आहे पण.
दुसरी आता उपटी घाली आता. उभारा उपट बसली का काम पच्चीस संपला आपलं.
हम्म.
तुम्ही बोलशील बाबा नाही आता उदवलो का आम्ही उदवू सोबत.
चला बघा मस्त दोन साईज बघा जबरदस्त भेटल्यात, कडक.
आता निघली का मजरी?
आणि दादाच्या हातात त्या बघा दोन कसले चिंबोरे आहेत. ते नंतर दाखवून बाहेर जाते वेळे
मजरी निघलीच पाहिजे. आवरे आवरे या ना लव मजरी निघलीच पाहिजे रे. आवरे मेहनत करून जर मजरी निघली तर फायदा नाही.
बाहेर मग मेहनत आहे, निस्पाट मेहनत आहे.
त्याचं तर चारशे भेटतीलच.
हम्म. त्याचं एखादं चारशे भेटेल ना.
त्याचं चारशे रे, मी तुला पाचशे दिलं तर त्याचं.
<laughs>
अजून कधी पाहिजे? बस झालं पाचशे.
तुलाच मग
पाचशे दिलं जा तुला.
दादानी घेतले इथे धन केले.
हा खरंच
बाहेर लागतं तू खाल्लीच का आता भरपूर.
आम्हाला म्हणजे आमच्याकडे भेटतात पण कमी भेटतात, समजलं, भरपूर कमी भेटतात.
हम्म
आम्हाला आवडते ती किलशी म्हणून ते ॲक्च्युली चांगलं असतं.
केलीशी कमरेसाठी औषधी असते ना ती, म्हणजे
तिचा र- म्हणजे असा रस्सा सूप सारखा रस्सा बनवून देतात आजारी लोकांसाठी वगैरे, किंवा कमरेचा त्रास त्यांच्यासाठी वगैरे.
आजारी लोक त्रास बरोबर. हा बघा
ती लोकांना साफ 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 करतात त्याचा, पण ती इल इल फिश आहे ती
किलशी ते बघा फील कसे मारतात बघ.
इल फिश अशी बसली बघा मागले कड एकदम सुकली ती. विचार करा, खडकांशी निघून सुकली, पण तिला कोणी उचलली नाही. ती आमच्या नशिबाची होती म्हणून आम्हीच उचलणार तिला.
हे बघा.
तर धुवचली पहिली.
हम्म पट्टा उठलाय बघ असा माकलीचा. आणि इकडे जाता जाता आपल्याला माकली पण भेटली बघा. हे बघा माकली, जबरदस्त साईज रे. बघ कसली साईज आहे जबरदस्त.
यांची मस्त साईज आहे.
हे बघ किलीस, ही पण मस्त साईज आहे. म्हणजे साईज
नाही रे.
पक्का साईज बघा किती असेल, मला वाटतं एक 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 सव्वा किलो असेल ना. जबरदस्त साईज आहे असेल ना तेवढे, शंभर टक्के. काम पच्चीस झाले आता. तिकडे आहेत थोडे पण.
तुमच्याकडे किती रुपये किलो?
कसं केलं
अठराशे रुपये घेतात आग्र्याला.
ह्या बघा दादानी पकडलेल्या चिंबोऱ्या आणि त्याचं रोजच काम म्हणजे त्यासाठी काहीच नाही.
जोडपा होता, भारी होता जोडपा, एक नंबर जोडपा होता.
जोडपा होता पण जबरदस्त भेटला साईज.
म्हणजे नाही बोललास तरी त्याचा आहे ना आठशे ग्राम सहज झाला असता जोडपा तो, आणि पैसे भेटले असते त्याचं.
हम्म चला सगळं तोडून घेतलं आपण इकडे बघा.
कडक होता.
चला काम पच्चीस यांचा जबरदस्त. या बघा कसले साईजचे भेटलेत. जाऊया, चल बाय, भेटू दादा लवकर
चलो बाय बाय, भेटू परत. आता परत भेटू कॅम्पिंगला.
कॅम्पिंगला डायरेक्ट. हा काहीतरी नवीन करू जुगाड.
कडक.
चल बाय.
चल बाय.